पोचलाय vijaysales मध्ये. बघूया आता कोणती AC पसंत येते. बघा बघतोय AC हरेश भाई किती वेळ आता कोणती आहे. तो बोलतो हायरची पाहिजे, तर त्याला मी सजेस्ट केलं. फायनली गाईज मस्त momos शिजून झाल्यात बघा. सोहाने नेहमी खायला बसलं, तिकडे आव्याने घेतलं ना खायला. आणि कोणाला पाहिजे असेल तर नक्की परेशच्या momosवर या. विजय डिजिटल डिजिटलच्या खालीच आहे बघा, समोरच आहे. जिविका momos सेंटर आहे, म्हणजे कॉर्नर आहे. या तुम्ही. प्राय प्राईस तर तो तुम्हाला आल्यावर सांगेलच, मस्त रिजनेबल प्राईस. म्हणजे गेल्यावर आज आहे सरडा बसलाय, आज बसलाय. हो, आज पण सेम तसाच बसलाय. आज तर डेंजरस, आज तर डोले बंद आहेत बघा. सेम पोझिशनला बसलेला आहे सरडा. आणि मला रस्ता ओके जाणे चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालोय जायला, आपल्याला पामबीच रोडला जायचं आहे. तर AC बघायला तुम्हाला आधीचा ब्लॉग बघितला नसेल तर तुम्हाला समजलं असेल. बघू हरेश येतो, अजून किती वेळ लागतो. मग हरेशच्या सोबत जायचं, हरेशलाच घ्यायची आहे आल्यावर बघू. आणि बघा काल क्लासवरून आली पोरं आहे. आमच्या गावातला दुसरा तालफुल आहे. <laughs> क्रिकेटर आहेत सर्वजण, क्रिकेट. ठीक आहे, आता आम्ही निघालो मस्तपैकी पामबीच म्हणजे कोपरी गावाच्या इथे जायला. हरेशला बघू शकता आता माग ब्रिजला आम्ही मग पासून काय शूट नाही गेला. आता बघ कुठून जायचा.
उबर करायचं जायचा बघत बघत.
तुझी इच्छा कुठून पण चल. बोलतो कोपर खैरणे मार्गे जायचा की आपला डायरेक्ट पामबीच रोडने जायचा. ठाणे हायवेला जायचं म्हणजे बघू जमेल तसं दाखवतो तुम्हाला.
कोपर करण्यावरून वाशीला जातो असा बघत बघत.
मग चल ना, तुला पाहिजे तिथून चल.
काय काम करा माझं.
हा पोचलाय vijaysales मध्ये. बघूया आता कोणती AC पसंत येते. बघा बघतोय AC हरेश भाई किती वेळ आता कोणती आहे. तो बोलतो हायरची पाहिजे, तर त्याला मी सजेस्ट केलं की टाटाची घे, इन्व्हर्टरमध्ये पण असेल टाटा वोल्टस. बघू आता कोणती घेतो. ते काही मस्त AC वगैरे बघितल्या आणि मस्त एसीची मजा सुद्धा घेतली. पण एक पण AC त्याच्या बजेटमध्ये आणि त्याला आवडली नाही. तर त्यांनी दिव्याला बघितलं त्याच्या बजेटनुसार. आणि इकडे जे ब- आम्ही बघितलं ना बजेट, त्यापेक्षा कितीतरी हाय रेटने होतं. पण तो कसा रिक्षा झाला तर म्हणून ते त्याच्या बजेटने बघतोय, पण नाही भेटली. आता चाललो बघू आता मॉलमध्ये जर भेटला टाइम तर तिकडे जाऊ आपण xpriamall लोढामध्ये. तर नाहीतर मग आपण दिव्याला जी बघितली आहे तीच घेऊ. दाखवेन तुम्हाला घेताना वगैरे कसं काय ते.
कोपरी नाक्यापासून ते आपला व्हाईट हाऊस पर्यंत ट्रॅफिक बघू शकता. वन साईड रोडचा काम चालू आहे म्हणून I think मला तर वाटतं दोनच दिवस तरी ट्रॅफिक असू शकते, कारण पूर्ण रोडचं काम नाही झाला. उद्यापर्यंत ट्रॅफिक असू शकतं, म्हणजे आजची तरी एकोणतीस आहे, तीस एकतीस तारखेपर्यंत ट्रॅफिक असू शकते. आणि वन वे रोड काम चालू आहे आणि व्हाईट हाऊस येईल थोड्याच वेळात, आता बघू शकता. नीरा पियाला घेतली मस्त पैकी थंडगार, बघू शकता बघा नीरा थंडगार नीरा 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 या तुम्हाला पाहिजे असेल तर नीरा नीरा मस्त लागतो. त्या दिवशी पण पिला. बघा युट्यूबर लोकांनी सुद्धा कामं करायला लागतात, घरचे जे कामं केलेच पाहिजे ना, तर आपला जीव घेतील घरातले. हे बघा लाकडं फोडतो मस्त पैकी, कुऱ्हाड घेतली आता फोडतो. बघा काय कामं करायला लागतात. हे बघा आता ही आमचे घरात जुन्या घराची निसन होती ना, म्हणजे शिडी बोलताना दिला, तिच्या त्या पायऱ्या आहेत त्यात फोडतो आता. आता लाकडत नाही राहिली, काय करणार, जी होती ती काढलं, फोडून घेतो पटापट आणि मग भेटतो तुम्हाला. मेहनत केली फोडासाठी ना, कुऱ्हाडीचा दांडा तुटला, ही कुऱ्हाड वेगळी, यो दांडा इथं. आय शपथ, पनवती झाली, चांगलीच मोठी पनवती झाली. आता दुसरी कुऱ्हाड आहे ती घेतो, मग तिच्याने फोडतो. ते काहीच निघालो आता पुन्हा लोढामध्ये जायला. मग अशी बोललो घरात पाणी बिणी मारला मस्तपैकी झाडांना आणि गाडी वगैरे चांगली धुतले. आता निघाले शॉर्टकटमध्ये कल्याण फाट्यावर जायला, कल्याण फाट्यावर मग लोटामध्ये बघू आता याला याला इथं काय पसंत येतं का नाही, कारण की आता म्हणजे ट्रॅफिकचा पण बहाणा आहे म्हणून आम्ही स्कूटी घेऊन चाललोय, कारण ट्रॅफिक असणारच हंड्रेड पर्सेंट. लोटामध्ये असतं ट्रॅफिक आणि आमच्या इथं पण असतं, म्हणून आम्ही शॉर्टकट मारलाय. बघूया पुढे अजून काय काय होतं. आता मॉलमध्ये गेल्यावरच तुम्हाला भेटतो पुन्हा. ते काहीच मॉलच्या परिसरामध्ये पोहोचलाय. पार्किंगला गाड्या बघा मॉलच्या बाहेर. आम्ही फुकट पार्किंग करतो, आम्ही ना मी मॉलच्या आतमध्ये पण फुकट पार्किंग करतो. आधी मी होतो पी व्ही आरमध्ये जॉबला, पण आता पी व्ही आरचा जॉब सोडला म्हणून मला आतमध्ये पार्किंग नाही भेटत. रिलायन्स डिजिटलमध्ये गेलो होतो, दीड टनची ए सी बघितले, पण प्रॉब्लेम. अरे हे बाजूने आहे ना उतरायला. इथं मस्त शूज आहेत. मॉलमधून बाहेर पडलं आणि माझ्या फोनची रिसेल व्हॅल्यू बघितली कॅशिफायला, फोर्टी थाउजंड, चाळीस हजार रुपये देतात. तीनच महिना झालेत मोबाईल घेऊन आणि डायरेक्ट चाळीस हजार डाऊन झाला. डेंजर काय लोटतात ना, डेंजर. आणि आर एसला जे काही ए सी आवडली ती त्या सध्या त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे. बघू आता दोन तीन दिवसांनी बोलता अवेलेबल झाला तर कॉल करणार आहेत. आणि काय आम्ही काही खाल्लं वगैरे काय नाही, फक्त बघितली ए सी वगैरे कसे काय होते. ये ना भाई, तो बोलतो मला पण ब्लॉगमध्ये घे आणि स्वतःच निघून गेला बाई. बोलला ये. चला आता गाडी घेऊन निघू आणि ट्रॅफिक आहे. एकदा परत एकदा क्रोमामध्ये जातो. क्रोमामध्ये कशी काय आहे ते सुद्धा बघू आपण, विचारून घेऊ. जर क्रोमामध्ये अवेलेबल असेल मग तिकडूनच डायरेक्ट घेऊ. आता चला क्रोमामध्ये भेटतो. पोचलोय क्रोमामध्ये. आता बघतोय अरे इथं पण एसीच बघतोय. आता काय चालू आहे त्यांचा डिस्कशन बघू शकता, कारण की बघितलंय कोणती तरी बघितली याच्यामधलीच एक आहे कोणती तरी, तीच डिस्कशन चालू आहे त्यांचं, बघू शकता तिकडे. फायनली डन झालेले आहे. बघू आता उद्या काय आहे. उद्याचा डिस डिस्कशन चालू आहे. आता सध्या तरी चालू आहे खाली. डन केलेले म्हणजे अजून काय म्हणजे पुढचा प्रोसेस नाही गेले, डन झालेलीच म्हणजे नव्वद नव्वद टक्के डन झालेली, दहा टक्के बाकी आहे. आता उद्या काय आहे ते समजेल आपल्याला. फायनली निघालो बाहेर, बघू आता काय आहे. अजून कुठं जायचं आहे का ना, कारण की आपली जो झाला होता तो तर केलेला आम्ही. आणि इकडे दहा हजार रुपये कमी आहे मोबाईलची प्राइस. काय याला काय चुत्या बनवतात ना, खरं सांगतो मी. आता बघूया कसं काय डन करतो, नाही तर मग हा एस एस डी घेऊन मग आपला मोबाईल चालवायला लागेल, कारण की आपल्याला आपली जी बी कमी आहे मोबाईलची. चला आता घरीच भेटू. फायनली पोचलो घरी. आणि हे बघ यांचं काय झालं, रमी गेलता ना दोघं जण. आयला काय येड लागले का माहिती नाही. बघ पत्ते रमीचे. हवे आज आले गावावल्या मस्तपैकी. आणि आता लवकरच हवे व्हायची येणार आहे बी एम डब्ल्यू सहा सीटर ना, सहा सीटरची बी एम डब्ल्यू येणार आहे. तुम्ही समजून जा कोणती आहे बी एम डब्ल्यू. थर्ड क्लास पत्रावाली बी एम डब्ल्यू असते ना, ती येणार आहे. चार पाच दिवसात येणार आहे लवकरच. आज गेलतो मी दुसरीकडे गाडी बघायला, आठ दिवस जाते.
आठ दिवस आठ दिवस आठ दिवस आठ दिवस
बघू आले का जाऊ आपण मस्त ब्लॉग शूट करू. कसला कसला रे सांग रे कसला
कसलं आहे ट्रेनला जायचा
गाड. इथून आम्ही ट्रेनला जाऊ, कुठं जायचं ना तर आम्ही सांगू तुम्हाला, आता नाही सांगणार.
तस सांगू
लय लांब आहे इथून पण, काहीतरी दीडशे किलोमीटर आहे लांब. एवढ्या लांब लांब गाडी आणायला जायचा, दीडशेच किलोमीटर लांब आहे.
ना एकशे साठ तुम्ही ओळखा
एकशे साठ दीडशे आपल्या आसपासच्या गोल सर्कलमध्ये पकडा कुठं असेल ती. आम्ही जाऊ.
तुम्ही ओळखा बरं.
हा जो करेक्ट कमेंटमध्ये आन्सर देईल ना त्याला नक्की आमच्याकडून काहीतरी छोटासा गिफ्ट भेटेल.
हा तुमच्या साठ मीटर इथे अडीचशे जाईल.
फायनली पोहोचलो आम्ही परेशच्या इथं momos खायला. त्याची जाम इच्छा होती. आता परेश इथं तिसऱ्यांदा आले मी, तिसऱ्यांदा. बनव परेश मग आपल्याला विचारतो पनीर खाशील का साधं? ए आवे पनीर खाशील साधं? पनीर हाफ ना, रावीला पनीर पाहिजे. चला आम्हाला पण पनीरच घेतो, पनीरचं घेतो मस्त पैकी. बघू अजून काय. ए परेश पनीर, ए पनीर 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 पनीर. सुवानी सुद्धा आले खायला ना सुवानी.
हे बघा, ही दोघं पण खायला आले आमच्या गावांचे. मुक्या बघितला असेल हल्दीमध्ये, याला तुम्ही कशानच नसेल बघितला, आता बघा परत. फायनली गाईज मस्त momos शिजून झाल्यात बघा. सोहाने नेहमी खायला बसलं, तिकडे आव्याने घेतलं ना खायला. आणि कोणाला पाहिजे असेल तर नक्की परेशच्या momosवर या, विजय डिजिटल डिजिटलच्या खालीच आहे बघा, समोरच आहे. जिविका momos सेंटर आहे, म्हणजे कॉर्नर आहे. या तुम्ही. प्राय प्राईस तर तो तुम्हाला आल्यावर सांगेलच, मस्त रिजनेबल प्राईसमध्ये या. या मस्त का टेस्ट पण भारी असतं. आता तर मी व्हेज घेतलेत पनीरवाले, हे बघा मस्त एकदम क्रिस्पी क्रिस्पी झाले. चला पटापट खाऊन घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. ते मस्त momos खाऊन आलो आणि आव्याचं गेलेलो तो आपला फॅनचा चेंज करायला, अडप्टर असतो छोटासा, चेंज करून आलो, बसलोय. आता जाऊ जेवायला, जेवण मग पुन्हा तुम्हाला भेटतो जेवण करून. गाईज मस्त जेवण करून झाले, आता थोडा वेळ चालतो, बघू आज सरड्या आले का नाही. आता रोज तुम्हाला सरड्याची गोष्ट दाखवतच राहील, आज आले का नाही, कारण आज पूर्ण पाणी मारलेलं मगासपासून, गाडी वगैरे धुले मगाशी तुम्हाला सांगितलंय. बघूया आज काय बघायला भेटतं नवीन. आणि अजूनपर्यंत ओला आहे, सुकला नाही, म्हणजे अंगण पूर्ण ओलाच ओला आहे शेवटपर्यंत. आणि झाडं पण थोडीशी कापून घेतले, म्हणजे जी गाड्यांना लागत होती, चेहरा लागत होती गाडी गेल्यावर. आज आहे सरडा बसलाय, आज बसलाय हो, आज पण सेम तसाच बसलाय. आज तर डेंजरस, आज तर डोले बंद आहेत बघा, सेम पोझिशनला बसलेला आहे सरडा. आणि मला नुसता केतन भाऊ आपला काय मेसेज करतोय, ज्याचा साखरपुडा होता, व्ह्यू पण चांगले गेलेत मस्त. आणि अजून बोलतात लोक मला तीच व्हिडिओ पाठवतात, सेम बोलतो मस्त बनवले. आणि सर्वांना ब्लॉग आवडलेला आहे, त्या सर्वांना माझ्याकडून सर्वांना धन्यवाद. असंच सपोर्ट देत राहा प्रत्येक ब्लॉगला. चला थोडा वेळ चालून घेतो. तर काहीच निघालो, तुषारच्या घरी आलेलो. तुषार चालले उद्या फिरायला, लेण्याद्री ओझर वगैरे करायचं, सगळं दोन ठिकाणी चालते. मला सुद्धा जायचं होतं, पण मला जायचं एक कामानिमित्त बाहेर. अरे मला आता काम जाम वाढल्या, काय सांगू तुम्हाला, डोक्याला ताप आहे. फक्त आजचा दिवस फ्री होता म्हणून हरेशचा दिवस बरं फिरलो मी सकाळपासून. जिथं हो परत कोपरखैरण्याला गेलो, कोपरखैरण्याहून कोपरी गावात गेलो, कोपरी गावात तिथं पण बघितली ए सी. ए सी बघायसाठी आणि आज का दिवस फिरवला, पण एका ठिकाणी फायनल झाले. बघू आता उद्या काय घ्यायचा, तो जाईल त्याच्या भावाला घेऊन, आपल्याला तर जायला भेटणार नाही. उद्या I think मी चिरनेर किंवा मोठा भोम इथे असणार. हल्दी आहे, कोणाची हल्दी आहे ते तुम्हाला सांगेलच मी नक्की. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.